नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता देविका तिच्या रूम मध्ये बसलेली असताना तिने तिच्या आईला फोन केलेला असतो. तिची आई समोरून बोलत असते, काय ग देविका, हल्ली तू आम्हाला विसरलीस की काय? त्यावर देविका म्हणत असते, आई असं का बोलतेस तू? तुला तर माहितीच आहे माझ्या सासरी मला किती ऍडजस्ट करावा लागत आहे. सगळं काही मला त्यांच्यापासून लपवून ठेवावं लागत आहे. त्यांच्यापर्यंत आतापर्यंत मी काहीही कळू दिलं नाहीये. पण समजा उद्या काही कळलं तर मात्र माझं काय खरं नाही. त्यावर मात्र देविकाची आई म्हणत असते, हे बघ देविका, म्हणून मी तुला याआधीच सांगितलं होतं, जमेल तेवढं त्या लोकांना खरं सांग, म्हणजे एन मोमेंटला तुला कोणता प्रॉब्लेम नको. त्यावर देविका म्हणत असते, आई तुला काय वाटतंय, जर मी माझ्या सासरी सगळं काही सांगितलं असतं तर माझ्या सासरच्यांनी या लग्नाला परमिशन दिली असती का? त्याच वेळी त्यांनी मला लाथाडलं असतं. हे वाक्य ऐकल्यावर देविकाची आई म्हणत असते, मग तुला काय म्हणायचंय काय? तू कधीच तुझ्या मुलाला जवळ करणार नाहीयेस का? त्यावर देविका म्हणत असते, आई जरी तो माझ्या जवळ नसला तरी तो माझ्या मनाच्या जवळ आहेस ना. त्यावर मात्र देविकाची आई म्हणत असते, हे बघ, आणखी किती दिवस तू तुला तुझ्या मुलापासून लांब ठेवणार आहेस? त्यालाही आता आईची गरज आहे. आणि अशातच आता अचानकपणे बेडरूम मध्ये आलेला पंकज देविकाला बेबी बोलणार इतक्यात तो थांबतो आणि तो मनातल्या मनात म्हणत असतो, बेबी कोणाशी बोलते? आणि अशातच तो हळूच आता बेडरूमच्या आतमध्ये येऊन देविका कोणाशी बोलत आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करत असतो. हे सगळं आता देविका तिच्याशी आईशी बोलत असताना पंकज हळूच ऐकत असतो आणि त्याला कळून चुकलेलं असतं की देविका तिच्या आईशी बोलत आहे आणि एका बंटी नावाच्या मुलाचा देखील संदर्भ सुरू आहे. आता हे सगळं सुरू असताना अचानकपणे पंकज समोर होतो आणि म्हणत असतो, बेबी कोणाशी बोलतेस तू? आता घाबरलेली देविका चांगलीच बावचळते. तिला नेमकं पंकजला काय उत्तर द्यावं हेच सुचत नसतं. त्यावर मात्र पंकज म्हणत असतो, काहीतरी विचारलंय मी, बोलतेस कोणाशी, फोन दाखव मला. त्यावर मात्र आता घाबरत घाबरत देविकाने फोन कट केलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, आणि इकडे फोन. आणि लगेचच पंकजने देविकाच्या हातून फोन खेचून घेतलेला असतो. त्यावर आई असं लिहिलेला पहिला नंबर असतो. पंकज म्हणत असतो, तू तुझ्या आईला कॉल लावला होतास?
आणि मला सांग, तू कधी तुझ्या आईबद्दल मला काही सांगितलं नाहीस. आणि अशातच आता देविका म्हणत असते, पंकज, I am so sorry, मी तुझ्यापासून काहीतरी लपवलंय. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, काय? आणि अशातच आता देविका म्हणत असते, हो, माझं या आधी सुद्धा लग्न झालंय. आता हे ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, बेबी, उगाचच काही खोटं बोलू नकोस आणि माझ्याशी कोणतीही मस्करी करू नकोस. त्यावर देविका म्हणत असते, नाही, मी तुझ्याशी कोणतीही मस्करी करत नाहीये, माझं लग्न झालेलं आहे. आता पंकज मनातल्या मनात बोलत असतो, हरकत नाही, लग्न झालं असेल तरीही, पण हिचे वडील परदेशात खूप मोठे बिझनेसमॅन आहेत ना, तर मग झालंच. आणि अशातच आता देविका म्हणत असते, तुला काही प्रॉब्लेम नाहीये ना? त्यावर पंकज म्हणत असतो, हे बघ, तुला आता माझ्याबरोबर राहण्यात इंटरेस्ट आहे ना, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यावर देविका म्हणत असते, आणखी एक प्रॉब्लेम आहे. पंकज म्हणत असतो, कोणता? त्यावर देविका म्हणत असते, मला बंटी नावाचा मुलगा देखील आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पंकज म्हणत असतो, काय? आणि अशातच आता देविका म्हणत असते, हो. त्यावर पंकज म्हणत असतो, ते बरं ठीक आहे, मला सांग, तुझे वडील परदेशात उद्योगपती आहेत की नाही, हे मात्र खरं आहे की नाही, का हे पण खोटं आहे? त्यावर मात्र देविका आता थोडी चांगलीच घाबरते. ती मनातल्या मनात बोलते, मी माझं पहिलं लग्न झालंय ते सांगितलं तरी पंकजला काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी मला बंटी नावाचा मुलगा आहे हे सांगितलं तरी पंकजला प्रॉब्लेम नाही. पण आता मी जर असं म्हटलं की परदेशात माझे वडील उद्योगपती नाही, तर मात्र पंकज चांगला चिडणार आहे, कारण तो फक्त आणि फक्त पैशापोटी माझ्यावर माझ्या सगळ्या प्रॉब्लेमना सॉल्व्ह करण्यासाठी तयार आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, बोल लवकर बोल, मी तुला काय विचारतोय, तुझे वडील परदेशात मोठे उद्योजक आहेत की नाही? हे वाक्य ऐकल्यावर आता देविका ततपप करत म्हणत असते, न नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, काय? त्यावर देविका म्हणत असते, हो नाही, पण काळजी करू नकोस तू, आपण त्यापेक्षाही मोठा बिझनेस दोघा मिळून उतरून करू. त्यावर पंकज म्हणत असतो, काय बावट आहेस का तू? तू मला फसवलंयस, मला तुझ्याबरोबर राहण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, आता मात्र मी तुझ्यावर कोर्ट केस टाकीन. असं बोलून आता थेट पंकजने देविकाची गचांडी पकडत तिला बेडरूम मधून थेट आणत आता हॉलमध्ये निरूपाच्या पायाजवळ टाकलेलं असतं. हे सगळं पाहून निरूपा चिडते आणि पंकजला थोबडवते. पंकजला ती म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या देविकाला हात लावायची? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा, माझी देविका तर चुकूनही बोलू नकोस, जिला तू माझी देविका माझी देविका असं बोलून प्रेमाने जवळ करतेस ना, तिने तुझा देखील विश्वासघात केलाय. हे वाक्य ऐकल्यावर आता निरुपा म्हणत असते, विश्वासघात? कसला विश्वासघात? त्यावर लगेचच आता पंकज मनातल्या मनात बोलतो, हिचं आधीच एक लग्न झालंय, हिला एक बंटी नावाचा मुलगा देखील आहे. हे सगळ्यात काहीच अर्थ नाहीये. त्यापेक्षा मम्माला डायरेक्ट हेच सांगतो की हिचे वडील परदेशात अद्यापती विद्यवती नाहीच आहेत, म्हणजे ह्यांचा कोणताच बिझनेस नाहीये, हिचे वडील परदेशातच नाहीयेत, म्हणजे ही करोडपती नाहीच आहे, ही तर एक मिडल क्लास आहे. डायरेक्ट आता देविकाच्या समोरच असली निरुपा म्हणत असते, बोल ना हे पंकज, का आता का बोबडी वळली तुझी? त्यावर पंकज म्हणत असतो, आई हिचे वडील परदेशात खूप मोठे उद्योजक आहेत ना, हे हिने आपल्याला खोटं सांगितलंय, असं काहीच नाहीये. आता मात्र थेट निरुपा म्हणत असते, अय देविका, काय बोलतोय माझा पंकज? आता मात्र लगेचच देविकाची चांगलीच गोची होते, कारण तिला कळून चुकलेलं असतं निरुपा आतापर्यंत आपल्याशी ज्या पद्धतीने गोड गोड बोलत होती ते फक्त आणि फक्त वडील माझे खूप मोठे उद्योगपती आहेत आणि त्यांचा अब्जदीचा कारभार आहे म्हणूनच. त्यावर लगेचच निरुपा म्हणत असते, थोबाड काय पाहतेस माझं, बोल लवकर. आणि अशातच निरुपाला आता देविका म्हणत असते, हो हो आई, असं काहीच नाहीये, मी एक मिडल क्लास फॅमिलीतून आहे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता थेट निरुपाने हात जोडलेले असतात. ती म्हणत असते, म्हणजे तू आम्हाला फसवलास? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा नुसतं फसवलं नाहीये तर चांगला चुना लावला हिने आपल्याला. त्यावर मात्र आता निरुपा म्हणत असते, आणखी चुना? आणि अशातच आता पंकज म्हणत असतो, हो, हिचं या आधी सुद्धा लग्न झालेलं आहे आणि हिला बंटी नावाचा मुलगा देखील आहे. मला वाटतंय मध्यंतरी आपल्याकडे आला होता ना, तोच असावा हिचा मुलगा. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, हो तू देविकाचा मुलगा आहे. आणि अशातच आता थेट सगळं सत्य समोर आल्यानंतर आता निरुपाने कपाळावर हात मारून घेतलेला असतो. निरुपा मनातल्या मनात बोलत असते, लागला रे लागला, मला देखील एवढा मोठा चुना लागला. मित्रांनो, इथे तर आता सगळं सत्य क्लिअर आहे, पण देविका आता मात्र या घरात राहणार की नाही हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. पण खात्रीशीर म्हणजे मीरा आता देविकाच्या पाठीशी ठाम उभी राहणारच आहे आणि अशातच आता देविकाला एक बळ मिळणार आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.